नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. कुलदेवीची केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही. कुलदेवीच्या आशीर्वादाने सांसारिक सुख, सांसारिक प्रगती, त्याचबरोबर मुलाबाळांच्या काही समस्या असतील, संतान प्राप्ती होत नसेल, मुलांचे लग्न जमत नसतील, स्वतःचं घर होत नसेल, कर्ज वाढत चाललंय, खूप प्रयत्न करताय पण कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाहीये आणि अजून अशा बऱ्याच समस्या ज्यासाठी तुम्ही सगळे उपाय करून थकलात पण तुम्हाला रिझल्ट कशातच मिळत नाही. सगळ्या सेवा करून, पारायण करून तुम्ही बघितले पण फरक तुम्हाला कशाचाच जाणवत नाही, कोणत्याच सेवेचा उपायाचा तुम्हाला अनुभव येत नाही. तर या चैत्र नवरात्रीमध्ये माझ्या सांगण्यावरून तुम्ही या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कुलदेवीची जेवढी जास्त सेवा करणं शक्य होईल तेवढी जास्त सेवा करा. कारण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कुलदेवीचा वास जो असतो तो आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये असतो. कुलदेवी जागृत असते आणि या 9 दिवसांमध्ये जेही काही तुम्ही कुलदेवीसाठी मागाल, अगदी वर्षभर तुमच्याकडून कुलदेवीची काहीच सेवा झाली नाही, कुलदेवीचा मान सन्मान झाला नाही, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही या 9 दिवसामध्ये करा. अगदी वर्षभराची जी सेवा तुमच्याकडे कडून झाली नाही, जी तोडकी मोडकी या 9 दिवसामध्ये तुम्ही सेवा कराल, त्यामुळे तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न होईल, कुलदेवीचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर राहील आणि ज्या कुलदेवीचा पिढ्यानपिढ्या आपल्या कुळामध्ये मान सन्मान केला जात होता, जिची पूजा केली जात होती, सर्वात पहिलं स्थान आपल्या कुलदेवीला दिलं जात होतं, त्या कुलदेवीच्या आशीर्वादाने तुम्ही विचारही करू शकणार नाही एवढ्या सगळ्या गोष्टी पटापट व्हायला लागतील आणि कठीणातील कठीण तुमची जी इच्छा असेल ना ती सुद्धा पूर्ण होईल. या चैत्र नवरात्रीमध्ये तुमच्याकडे जर घटस्थापना केली जात असेल तर घटस्थापना नक्की करा. घटस्थापना कशी करावी हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी अपलोड केलाय परवाच, तो तुम्ही बघू शकता आणि त्यानुसार घटस्थापना तुम्ही करू शकता. घटस्थापना तुमच्याकडे नसेल तर या चैत्र नवरात्रीच्या 9 दिवसात देवघरासमोर तुम्ही कुलदेवीच्या नावाने कुलदेवीसाठी एक अखंड दिवा प्रज्वलित करा. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत akhand diva kasa lavava, दिवा कोणत्या बाजूला ठेवावा, वात कोणती वापरावी, वातीची दिशा कोणती असावी, त्याचबरोबर दिव्याला तांदळाचे आसन कसे द्यावे, संकल्प कसा करावा, दिव्याची पूजा कशी करावी, दिवा सतत विजू नये, 9 दिवस जशास तसा राहावा म्हणून दिव्यात काय वस्तू टाकाव्यात आणि चुकून जर दिवा विजला तर काय करावं, दिव्याची काजळी कशी काढावी, अशी सगळी माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि घाबरू नका, बरेच जण दादा लोक विचारतात की ताई आमच्या घरात महिला कोणी नाहीये, स्त्री कोणी नाहीये हे सगळं करणारी, तर पुरुषांनी अखंड दिवा वगैरे लावला तर चालतो का? तर हो चालतो, काहीही हरकत नाही. घरातील कोणत्याही एका कुटुंबाने ही कुलस्वामिनीची सेवा केली ना तर याचा संपूर्ण लाभ जो आहे तो तुमच्या सगळ्या कुटुंबाला मिळणार आहे. त्याच्यामुळे आवर्जून ही सेवा करा.
चैत्र नवरात्री जी आहे ती यावर्षी 30 मार्च 2025 या दिवशी सुरू होत आहे. मी तुम्हाला अखंड दिवा लावण्याचा मुहूर्तसुद्धा सांगते. 30 तारखेला सकाळी 6 वाजून 13 मिनिटांपासून ते सकाळी 10 वाजून 22 मिनिटांपर्यंत या वेळेमध्ये तुम्ही अखंड दिवा जो आहे तो प्रज्वलित करू शकता. तुमच्याकडे घटस्थापना असेल तर याच वेळेत तुम्ही घटस्थापना सुद्धा करू शकता. या वेळेमध्ये काही कारणाने झालं नाही तर दुसरा अभिजात मुहूर्त सुद्धा आहे. तो मुहूर्त दुपारी 12 वाजून 1 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 50 मिनिटांपर्यंत आहे. सकाळच्या वेळेत शक्य नाही झालं तर या मुहूर्तावर सुद्धा तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. अखंड दिवा जो आहे अगोदर देवपूजा करायची, गुढी उभारायची आणि त्यानंतर अखंड दिवा किंवा घटस्थापना तुम्हाला करायची असेल तर ती करायची असते. अखंड दिवा लावण्यासाठी सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे दिवा कोणता वापरावा. आजकाल बघा वेगवेगळे व्हिडिओज वगैरे बघून ह्याने असा लावला, त्याने तसा लावला, आपण वेगवेगळे स्टायलिश दिवे घेतो. पण असं चुकूनही करू नका. तुमच्या कुळामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये पूर्वीपासून कोणत्या धातूचा दिवा वापरला जातो याची माहिती घ्या. तुमच्या घरातील मोठ्या मंडळींकडून याची माहिती घ्या आणि त्याच धातूच्या दिव्यामध्ये तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करा. कारण का आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात त्या माहीत करून घेणं, त्या पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं, त्यानुसारच आपले सणवार साजरे करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. मी सुद्धा आमच्या घरामध्ये जे सासूबाई सांगतात की आपल्याकडे पूर्वीपासून असं आहे त्याच पद्धतीने सगळ्या गोष्टी करते. म्हणून मी तुम्हाला हे सांगत आहे की त्यानुसार करा, खूप फायदा होईल. कारण आपण जेव्हा रूढी परंपरेनुसार करतो ना त्याचा फायदा पुढे आपल्या मुलाबाळांना सुद्धा होत असतो. त्यांना सुद्धा आपल्या घराण्यातील रूढी परंपरा माहीत होतात आणि मग त्यानुसार त्या पुढे चालू राहतात. हां, तुम्हाला जर कोणी सांगायलाच वगैरे नसेल तर मात्र तुम्ही व्हिडिओमध्ये जसं सांगितले तसं बघून करू शकता. पण माहीत असतील रूढी परंपरा किंवा तुमच्या घरात कोणी सांगणारं असेल तर आपल्या रूढी परंपरेनुसारच सणवार साजरे करावे. तर तुमच्याकडे ज्या धातूचा वापरला जातो त्याच धातूचा दिवा वापरायचा आहे. पण जर तुम्हाला माहीत नसेल तर सगळ्यात प्रथम प्राधान्य तुम्ही पितळी दिव्याला द्या. पितळाचा जो दिवा असतो ना तो साधा दिवा तो तुम्हाला घ्यायचा आहे. किंवा या व्यतिरिक्त तुम्ही चांदीचा दिवासुद्धा घेऊ शकता किंवा तुम्ही मातीची पणतीसुद्धा घेऊ शकता किंवा दगडाचे जे दिवे असतात ते सुद्धा तुम्ही घेतले तरीसुद्धा चालतील. आता वात कोणती वापरायची तर तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या घराण्यामध्ये पूर्वीपासून कापसाची वात वापरली जात असेल तर कापसाची वात वापरा आणि जर कलाव्याची वात वापरली जात असेल तर ती वापरली तरीसुद्धा चालते. आता दररोज आपण देवघरामध्ये जो आकाशाकडे ज्याची ज्योत असते तसा दिवा जर तुम्ही अखंड दिवा म्हणून लावत असाल तर त्याला ज्योतीची दिशा बघण्याची काहीच गरज नाही. पण तुम्ही मातीची पणती वापरत आहात, किंवा तुम्ही दगडाचा दिवा वापरत आहात किंवा निरांजनासारखा कोणता दिवा वापरत आहात ज्याची ज्योत समोर आहे, तर अशा दिव्याची ज्योत जी आहे तुम्ही घट जिथे बसवले आहे तिथे अखंड दिवा लावत असाल तर घटाकडे त्या दिव्याचं तोंड करायचं आहे आणि देवघरासमोर लावत असू तर देवघराकडे दिव्याची ज्योत जी आहे ती तुम्हाला करायची आहे. आणि दिवा कोणताही असू द्या, वरी ज्योत असणारा असू द्या किंवा आपण देवघराकडे करणारा जसं की मातीची पंती दगडाचा दिवा असू द्या, तर तो जो आहे तो आपण घटस्थापना करताना आपल्या उजव्या हाताला तुम्हाला ठेवायचा आहे. घटस्थापना जिथे केली तिथे उजव्या साईडला ठेवायचा किंवा देवघरासमोर तुम्ही लावणार आहात तरी सुद्धा तुम्हाला उजव्या साईडला ठेवायचा आहे. आता दिवा हा कधीही जमिनीवर डायरेक्ट ठेवायचा नसतो, त्यामुळे या अखंड दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. मग काय करायचं, एक प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये मुठभर तांदूळ टाकायचे, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर हा जो अखंड दिवा जो आहे आपला ज्याही कोणत्या धातूचा असेल तो ठेवायचा आहे. किंवा तुम्ही जे आपण तांदूळ टाकलेले आहेत त्यावर अष्टकमलदल सुद्धा काढू शकता आणि मग त्यावर हळद कुंकू टाकून त्यावर दिवा ठेवला तरी सुद्धा चालतो. दिवा लावताना सर्वप्रथम संकल्प करायचा आहे. संकल्प उजव्या हातामध्ये आपल्या पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद कुंकू टाकायचं, एखादं फूल टाकायचं, तुमचं नाव तुमचं गोत्र बोलायचं आणि त्या दिवशीचा वार दिनांक बोलायचा आणि तुमची जी काही एखादी इच्छा असेल, मनोकामना असेल, स्पेशली ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा अखंड दिवा प्रज्वलित करणार असाल तर ती इच्छा पूर्ण व्हावी अशी तुमच्या कुलस्वामिनीला, कुलदेवीला प्रार्थना करायची आणि या 9 दिवसांमध्ये कुलदेवीच्या आशीर्वादाने, कृपेने ती माझी इच्छा पूर्ण होऊ दे आणि मला व माझ्या कुटुंबाला उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद द्या अशी प्रार्थना करायची. आणि जे काही तुम्हाला वाटतं की धनधान्य ऐश्वर माझ्या घरात राहावं, मला, माझ्या मुलांना, माझ्या पतीला कामामध्ये यश मिळावं, आम्ही जे कष्ट करतोय, प्रामाणिक मेहनत करतोय, प्रयत्न करतोय, त्याला नशिबाची साथ मिळावी, सगळं जे काही वाटतं ना तुम्हाला ते सगळं बोलून दाखवायचं आणि त्यानंतर ते हातातलं पाणी खाली तामणात टाकायचं आहे. हा झाला संकल्प. आणि तुमची इच्छा जरी नसेल ना तर कुलस्वामिनीला समजा तुमचे एखादे अडलेले कामं असतील, जसं की मुलाचा कुठे नंबर लागावा, मुलं चांगलं शिक्षण घ्यावेत, ते सगळं बोलायचं आणि अखंड दिवा प्रज्वलित करून दिव्याचं पूजन तुम्हाला करायचं आहे. आता अखंड दिवा लावण्यासाठी तेल कोणतं वापरावं, तर तुमच्या घरी तुम्ही दररोज दिवा लावण्यासाठी जे कोणतं तेल तुम्ही वापरता तर ते तेल तुम्हाला वापरायचं आहे. फक्त एवढंच करा की खरकटे हात लावलेलं किंवा जेवणासाठी वगैरे वापरलेलं तेल तुम्ही दिव्यासाठी वापरू नका. स्पेशली एखादी कोणती बॉटल किंवा वेगळा तेलाचा पुडा आणून तुम्ही दिवा लावला तरीसुद्धा चालू शकतं. दिव्याची पूजा झाल्यानंतर दिवा तसाच राहावा, दिवा सारखा सारखा विजू नये म्हणून त्यामध्ये काय करायचं, भीमसेनी कापुराचा एखादा तुकडा असेल तर तो तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि भीमसेनी कापूर नसेल तर गोल कापराची वडी जी असते, नॉर्मल जो आपण कापूर आणतो तो, तर त्याची वडी एक टाकायची आहे. आणि तो कापूर जेव्हा पूर्ण विरघळला, तुम्हाला असं वाटलं 2-4 दिवसांनी, तर परत तुम्ही कापराचा तुकडा टाकला तरीसुद्धा चालतं. यामुळे दिवा जो आहे तो सारखा सारखा शांत होत नाही. आणि चुकून जर दिवा शांत झाला, दिवा विजला, तर घाबरून जायचं नाही, माझ्यासोबत काहीतरी वाईट होणार, असं होणार, तसं होणार, माझी काहीतरी चुकी झाली आहे का, असं काहीच नाही. कारण कोणतेच देव, कोणतेच गुरु कधीच आपलं वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं, म्हणून घाबरून जायचं नाही. जेवढ्या वेळा दिवा शांत होईल तेवढ्या वेळात परत तुम्ही प्रज्वलित करायचा. सारखा सारखा शांत होतोय मग मी आता लावणारच नाही असं करायचं नाही, तुम्ही लावत राहायचं. एक वेळ म्हणजे अशी येईल 10-12 वेळेस जरी दिवा शांत झाला, 13व्या 14व्या वेळेस तो तसाच राहील. कारण का जीही काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मक ऊर्जा आहे तुमच्या घरातली, ती दूर होईल आणि तुमचा अखंड दिवा जो आहे तो व्यवस्थित चालू राहील. आणि बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्या चुकीमुळे सुद्धा अखंड दिवा शांत होतो आणि मग आपण घाबरतो. बऱ्याच वेळेला खिडकी वगैरे चुकून उघडी राहते, तिथून हवा येते, दिवा शांत होऊ शकतो. बऱ्याच वेळेला घरातील मुलं वगैरे दिव्याच्या तिथून ये जा करत असतात आणि मग चुकून काय होतं, आपण जाताना येताना एकदम जोरात आपण पळाले मुलं वगैरे, तर काय ती हवा त्या दिव्याला लागते आणि मग दिवा शांत होऊ शकतो. किंवा बऱ्याच वेळेला चुकून फॅन वगैरे कुठून हवा वगैरे आली तर त्यामुळे सुद्धा दिवा शांत होऊ शकतो. म्हणून असं काही घाबरून जायची गरज नाही. आणि मनाला जर काही वाटलंच तर काय करायचं, परत जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करू शांत झाल्याच्या नंतर तेव्हा कुलदेवीचं नामस्मरण करायचं, कुलदेवीला प्रार्थना करायची की तुमच्या आशीर्वादाने कृपेने मी मला जशी घडेल तशी सेवा करत आहे, कुलस्वामिनी आई तुमचा आशीर्वाद राहू द्या, तुम्ही इथे आहात मला माहीत आहे, तर हा अखंड दिवा असाच प्रज्वलित राहू द्या, हा दिवा शांत होऊ देऊ नका, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर त्याबद्दल मला क्षमा करा, त्या चुका माझ्याकडून पुन्हा पुन्हा होऊ नयेत असा आशीर्वाद मला द्या. आणि तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो तुम्ही कमीत कमी 108 वेळा म्हणा की क्षमा प्रार्थना म्हणून, की मी कुलस्वामिनी तुमच्या नावाचं 108 वेळा स्मरण करत आहे म्हणून. आणि तुमच्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहीत नसेल तर नवार्णव मंत्र 108 वेळा तुम्ही म्हटला तरीसुद्धा चालेल. नवार्णव मंत्र असा आहे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. आता दिव्याला बऱ्याच वेळेला काजळीसुद्धा येते, मग काजळी काढताना दिवा शांत होऊ शकतो. मग अशा वेळेला काय करायचं की दिव्याची जेव्हा आपण काजळी काढत आहोत तर त्यावेळेला दुसरं एक निरांजन घ्यायचं, त्यामध्ये वात घ्यायची आणि ह्या दिव्याने तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. आता इतर वेळी दिव्याने दिवा लावू नये, दिव्याने दिवा प्रज्वलित करू नये हे शास्त्र सांगतं, पण नवरात्रीमध्ये हा जो दिवा आहे तो आपण अखंड लावलेला आहे आणि आपण जर का एखाद्या अगरबत्तीने दुसऱ्या काडीने ह्या दिव्याला तो दिवा लावला तर मध्ये ती काडी वगैरे येते, मग हा दिवा अखंड राहत नाही. म्हणून नवरात्रीमध्ये आपण दिव्याने दिवा लावला तर चालतो, कारण तो दिवा आपल्याला अखंड ठेवायचा आहे. म्हणून दिव्याने दिवा लावून घ्यायचा, त्यानंतर एखाद्या प्लकरने वगैरे चिमट्याने त्याची काजळी काढून घ्यायची आणि काजळी काढताना दिवा शांत नाही झाला तर अतिशय उत्तम, मग जी दुसरी वात लावलेली आहे ना ती आपोआप शांत होईपर्यंत तशीच राहू द्या. आणि काजळी काढताना तुमचा दिवा चुकून जरी शांत झाला तर काही हरकत नाही, जो आपण दुसरा अखंड दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे दिव्याने दिवा लावून, त्या दिव्याने परत हा दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. मी परत एकदा सांगते, इतर वेळी असं करायचं नाही, पण नवरात्रीमध्ये आपण असं करू शकतो, कारण आपल्याला हा अखंड दिवा लावायचा आहे. आणि नवरात्रीच्या 9व्या दिवशी, यंदा चैत्र नवरात्र जी आहे ती 6 एप्रिलला संपत आहे. यावर्षीची चैत्र नवरात्र ही 9 दिवसांची नसून ती फक्त 8 दिवसांची आहे, कारण यावर्षी दुसरी व तिसरी माळ एकत्र आली आहे. तर 6 तारखेला काय करायचं की या अखंड दिव्यामध्ये तेल वगैरे टाकायचं नाही. त्या अखंड दिव्यामध्ये जेवढं स्वतःचं तेल आहे ते पूर्ण आपोआप दिवा शांत होईपर्यंत तसंच राहू द्यायचं आणि मग दुसऱ्या दिवशी तो दिवा उचलून वगैरे आपण तो घासून वगैरे ठेवू शकतो. पण दिवा फुकून किंवा हाताने आपल्याला तो विझवायचा नाहीये किंवा तो शांत करायचा नाहीये. मग हा अखंड दिवा नवव्या दिवशी कुलाचार वगैरे झाल्यानंतर काय करायचं, थोडासा उत्तरेकडे उचलून आपल्याला उत्तरेकडे हलवायचा आणि परत जागेवर ठेवायचा आहे. म्हणजे आपण अखंड दिवा या दिवशी जसं आपण घटाचं विसर्जन करतो तसं अखंड दिवा सुद्धा हलवून घ्यायचा आहे. आता शेवटच्या दिवशी कुळाचार, कुळधर्म कसा करायचा, पूर्णाच्या आरत्या वगैरे कसा करायचा, हे सगळा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि दुर्गा सप्तशतीचं पारायण या 9 दिवसांमध्ये कसं करावं तो सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर तो तुम्ही बघू शकता. त्यामध्ये मी तुम्हाला या 9 दिवसांमध्ये, म्हणजे यावर्षी तर आता चैत्र नवरात्र 8 दिवसांची आलेली आहे, तर या 8 दिवसांमध्ये 14 पाठ कसे करावे, एक पाठ कसा करावा, दररोज एक करायचा असेल तर कसा करायचा, त्याचे नियम काय, अगदी संपूर्ण माहिती दिलेली आहे, तो तुम्ही बघू शकता. नमस्कार.